नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. हे बघा, आमच्या सासूबाईंनी काय केलेलं आहे, कांद्याची पात, भेंडी, परत लसणाची पात. कसं जुन्या लोकांची मयाच वेगळी असते. आता हे बघा, हरभऱ्याची भाजी, परत पालक, हे सगळं आमच्या शेतातलं आहे बरं का. कोणीही गावावरनं मुंबईला येत असेल की ती आठवणीने म्हणते, बाई माझ्या पोरांना हे द्यायचं आहे, ते द्यायचं आहे, हे करायचं आहे. हिरव्या मिरच्या, हिरव्यागार आमच्या रानातल्या मिरच्या पूर्ण ओरिजिनल आणि कच्चे टोमॅटो तुम्ही पाहू शकता. हे बघा, जुन्या माणसांचे विचार, प्रेम खरंच वेगळं असं. ते बा केवढी त्यांनी शिदोरी बांधून दिली आपल्या मुलांसाठी भाजीपाल्यांची. हे बघा, परत गव्हाचं पीठ दिले, चण्याची डाळ, मूग सगळ्या गोणीमध्ये भरून दिलेलं आहे. त्यानंतर मुळे बघा, मुळे पण बघू शकता किती मोठे मोठे मुळे आहेत. असं आपल्याला पण ह्या वयामध्ये होणार नाही तेवढं त्या आठवणीने मागे लागून लागून मुलांकडे, सुनेला म्हणतात, बाबा हे बांधून दे, ते बांधून दे, हे कर, ते कर. जायचं कोणी. बघा, चिकाचे लाडू, नुकतीच आमची म्हैस येली होती, ते चिकाचे लाडूसुद्धा करून त्यांनी पाठवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि सारख्या त्या मागे लागतात, माझ्या मुलांना हे द्यायचं आहे, टोमॅटो बघा, ते द्यायचं आहे. बघा, दूध, गावचं पण दूध आम्हाला आलेलं आहे. परत आम्हाला देशी तूप आलेलं आहे म्हशीचं, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, सगळं दुधासकट, सगळं डाळीसकट सगळं आम्हाला त्या देतात. हे बघा, आणि सकाळपासूनच ते मागे लागतात, कोणी जायचं म्हटलं की हे द्या, ते द्या. त्यांच्या वयात आपल्यालाही होणार नाही. त्यांचं वय 65 वर्षाचं आहे त्या, तरी ह्या वयात त्या आम्हाला म्हणजे 70 65, हां 70 65 70 वर्षाच्या असतील, ह्या वयात पण त्या देतात. हे बघा, धन्यवाद. औषध आहे बघा, भाज्या आहे बघा, केवढ्या भाज्या दिल्यात, बापरे. भेंडी बघा, हे बघा, लसूण पण दिलेलं आहे, लसूण पण दिलेलं आहे, लसूण पण दिलेलं आहे. पाहू शकता. हे बघा, हे अंड्याचा डबा आहे, ह्याच्यामध्ये सगळी अंडी दिलेत त्यांनी भरून. हे बघा, पिठाच्या डब्यामध्ये अंडी कशी पाठवायची, तर ही आमची सासूबाईंची आयडिया बघा. त्यांनी कसं ज्वारीच्या पिठामध्ये त्यांनी ही देशी अंडी दिली, कारण घरच्या कोंबड्यात ना आमच्या, मग त्यामुळे त्यांनी देशी अंडी पण दिलेली आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, माझी मुलं बाळं, सुना, नातवंड खातील म्हणून त्यांची खूप ओढ असते कुठलीही वस्तू देण्यासाठी मुंबईला. माझ्या मुलांना तिथे भेटत नाही, हे ओरिजिनल आहे, देशी आहे, ताजं आहे, म्हणून ती आवर्जून पाठवत असते. हे बघा, एवढ्या भाज्या पाठवल्यात त्यांनी, सगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत, वांगीसुद्धा.